दा खेडेकर हे या ठिकाणी उपस्थित राहिले त्यांचे या ठिकाणी मी मोठ्या प्रेमान निवडणुकीत महाराष्ट्रात असा कल दिसून राहिला का इथं बी जे पी आणि त्याची जी महायुती आहे त्याची पिछेहाड होणार आहे आमच्या विदर्भात जवळपास आता अकरा सीटचं जवळपास इलेक्शन झालं पूर्ण विदर्भाचं आटोपलं तर या ठीक आहे बारा तर याच्यामध्ये टोटली तुम्ही जर गावागावात गेले तर तुम्हाला गावातून तुम लोकांचं म्हणणं असं आहे का आम्हाला मोदीचं सरकार नाहीच पाहिजे म्हणजे टोटली मोदी सरकारचा विरोध आहे आणि मोदीनं जशी सत्ता आणली म्हणजे ज्यावेळेस चौदाला जशी लाट होती पूर्ण मोदीच्या विरोधात आता लाट जिथं तिथं तुम्हाला दिसून पडेल लोकांच्या प्रतिक्रिया घ्या फक्त बीजेपीचे काही कार्यकर्ते आणि बीजेपीचे पदाधिकारीच म्हणून राहिले का, का। आमची सत्ता येते ठीक आहे आणि हे चारशे पार सब नौटंकीचे धंदे आहे याची एवढे चारशे पारशीटा जाणार नाही हे दोनशेच्या आत राहील पद्धतीने हो, हो, आता मुद्दे हो मूळ मुद्दे म्हणजे आता दहा वर्षात का केलं हे सांगायलाच जागा नाही त्याले दहा वर्षात तुम्ही का केलं हे सांगा आता सांगाच नाही जागाच नाही म्हणून मंगळसूत्र सांगा का तुमचं मंगळसूत्र चोरी नाही मंगळसूत्र त्याहीनच त्याच्या बायकोचं नेलं ना तेच तर अर्ध्यावर टाकून दिली दुसऱ्याच्या मंगळसूत्राची काही काळजी करता म्हणा आपल्याच घरीचं मंगळसूत्र पाहणार दिला जात विरोधी विरोधी संविधानाचा वाचवण्याची भाषणामध्ये त्यांच्या कितीतरी आर एस एसच्या आणि त्यांच्याच नेत्यांनी कितीतरी लोकांनी वक्तव्य केलं लो का आमच्या जर चारशे सीटा आल्यात या देशाचं आम्ही संविधान बदलू संविधान बदलू म्हणजे का बदलवणार आहे याच्याबाबत स्पष्टोक्त अजिबात नाही त्यांना स्पष्ट काय सांगितलं नाही आहे त्याच्यामुळे जर या संविधानावर घाला हे घालत असन तर या देशाचा सर्वसामान्य नागरिक यांना मतदान करणार नाही आणि हाच रोष मतदानातून दिसून पडत नगरच्या शीटबद्दल तर काही सांगायचं काम नाही निलेश लंके साहेबाचं कामच एवढं मोठं आहे आणि निलेश लंके साहेबांनी जे काम केलं ते के कोरोनात सर्व लोकांनी पाहिलं कितीतरी लोकांची जीव वाचवली ज्यांना गावात कोणी क्वारंटाईन म्हणून घ्यायला तयार नव्हतं गावात प्रवेश घ्यायला तयार नव्हतं त्या माणसाले आश्रय देण्याचं काम निलेश लंकेसारख्या के के आमदारांनी केलं त्यामुळे निलेश लंके या माणसाचा विरोध कोण्याच गावात होईल असं मले वाटत नाही आणि म्हणून भरभरून मतानं निलेश लंके साहेब इथून ठीक आहे दक्षिण दक्षिण नगर ना, ना दक्षिण नगर मतदारसंघातून निवडून येत नाही नाही त्याच्यात पाहायचं काहीच काम नाही लोकांना कळतं का ज्या माणसानं ही राष्ट्रवादी काँग्रेस उभी केली लाईनाची मोठी केली आणि त्यावरच जर कोणी दावा करत असन आणि आपला सगळा सोयरा घरचा करत असन आणि आपल्याच घरच्या विरोधात घरचेच लोक उभे ठेवत असन तर ते लोकांना वाटते शेवटी का निष्ठावंत कोण आहे आणि ब म्हणजे वल्लांना कमावून ठेवलेली किंवा काकानं कमावून ठेवलेली प्रॉपर्टी दुसरं कुणी हडकवण्याचा प्रयत्न करत असन आणि चिन्हही हडकून घेतल्या जात असन तर लोकांना शेवटी लोकायचं मन आहे एक भावनिक आत्मीयता त्या माणसं मान्य पवारसाहेबाशी लोकांशी जुळून आहे ज्या बारामतीची डेव्हलपमेंट अवर्षणग्रस्त भाग होता ठीक आहे तीस टक्क्याच्या वर पर्जन्यमान पडत नव्हतो तो आज सुजलाम सुपलाम ज्या माणसाने केला आणि तिथं जर कोणी म्हणत असेल का आम्ही येऊन दावेदारी करतो ते हे अशक्य आहे काय वाटतं त्या सीटवर नाही त्या सीटवर सुप्रियाताही निवडून येईल विशेष नाही धन्यवाद